काय सांगितलं याचं?
तो दिला राव दाजी, तो एक्कावन्नला दिलाय.
कसा दिला? एक्कावन्नला दिला. दाताला कसं आहे?
हा, दाताला सहा दात.
कोणी खरेदी केलाय?
ती बीडवाल्या शेतकऱ्याला दिले.
शेतकऱ्यांनी खरेदी केला का?
हा, आमचे सगळे दिले तर अकरा होते आमचे.
आज किती आहे तुमच्याकडे? अकरा बैल विक्री झाली का?
हा, विक्री झाली, सगळे झाले, फक्त दावे बदलायचे राहिले आमचे.
मित्रांनो बैलांना बैलांना सध्या बाजार रेट आहे. बैलांचे सध्याचे रेट कसे चाललेत
दाजी सध्या रिवर्स आहे दाजी, पाच ते दहा हजारांनी रिवर्स आलाय बाजार.
तरी या आठवड्यात का पुढल्या पुढल्या आठवड्यात कसं होईल?
हा, याच आठवड्यात, पुढल्या आठवड्यात वीस हजारांनी रिवर्स येईन बाजार.
येईल का? म्हणजे रेट पडलेत.
हा, पडले.
मित्रांनो खरेदी करायचं असेल तर सध्याचे रेट पडलेले आहेत. अमोल जाधव काय सांगितलं?
बोला की. ते सांगा एक्कावन्न.
फायनल
फायनल देऊ पंचेचाळीसला.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अकाउंट खरेदी करू शकता.
वड बाबू. हाय.
दाताला कसं आहे?
दोन दात आहे, दोन दात.
दोन दात आहे का? मित्रांनो तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. यांचं काय सांगितलं?
त्याचं अठरा हजार.
फायनल?
देऊ पंधरा.
हा, या पाकाट शेंग्याचं तीस हजार.
त्याचं तीस हजार.
पलीकडले
तो शेतकऱ्याचा, आपल्याला नाही.
शेतकऱ्याचं आहे का? सांगितले मालक.
त्यांचं सांगायला पंच्याण्णव,
फायनल काय होईल?
फायनल देऊ ऐंशी बत्तूर.
दाताला कशी आहेत?
चार चार दात आहेत.
चार चार दात. कामाची गॅरंटी देत आहे?
हा,
मित्रांनो पाहून घ्या, तुम्हाला कोंड अशा पद्धतीचे खरेदी करायचे असतील तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाचशे त्रेसष्ट पाचशे सदुसष्ट झिरो.
हा, ओके. सांगितले.
त्याचं सांगायला बत्तीस हजार आहेत.
फायनल काय होईल?
हा बॉल फायनल होईल तीस हजार रुपयाला.
फायनल मागणी कशी झाली?
त्याला मागं देत अठरा हजाराला, वीस हजाराला, अं, पंचवीसला.
तुमचं काय म्हणणं आहे? तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
सांगा हो पाहुणे आपला नंबर.
हम्म. मित्रांनो तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि किंमत सांगितली.
यांची सव्वा लाख सांगतो.
फायनल
एक पंधरा.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव नव्याण्णव एकवीस नव्याण्णव एकोणसत्तर पंधरा.
हा हा फायनल काय होईल?
फायनल म्हणलं होतं एक सव्वा सांगून तेच म्हणलं शिव.
मागणी काय होती?
मागणी मागते लाखाला मागते, कोणी वर मागते.
हा, यांचं काय सांगितलं?
यांची एकतीस सांगतो.
फायनल
एक पंचवीस.
मागणी कशी झाली?
एक दहाला.
मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचे बैल खरेदी करायचे असतील तर या मालकांना कॉन्टॅक्ट करू शकता.
इकडे ये ना.
हा, यांचं काय सांगितलं?
यांची होय लाख रुपये म्हणतो.
लाख रुपये.
हम्म.
फायनल काय होईल?
काय पाहिजे हा पाचशे कमी.
सत्तर होईल का?
हा नाही नाही पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशीला मागत शे दिली नव्वदला.
मग ऐंशी पर्यंत. हा, यांचं कसे दिले? नव्वदला दिले.
हम्म.
पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे आहेत.
ते पलीकडे बघा
मोठ्यांचं काय सांगितलं?
यांचे एक एक चाळीसला दिली.
एक चाळीसला दिले.
हा हट
पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे आहेत. तुम्हालाही बैल खरेदी करायचे असतील तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हो.
सर झट.
कसे दिले मामा?
ही एक एक्केचाळीसला.
एक लाख एक्केचाळीस हजाराला दिली. आजचे बाजार कसे आहेत मोठ्या बैलांना?
ही काय असंच एक पस्तीस चाळीस दीडापर्यंत.
मित्रांनो, बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारातील रेट सुद्धा सध्या उतरलेले आहेत आणि खोंडांचे रेटचा विचारच नका, कचरा झालाय. त्यामुळे विक्री करायची असेल तर बाजारात शक्यतो टाळा, खरेदी करायचं असेल तर बाजारात या, बरोबर ना? मग शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही.
हा हा हा.
पाहता अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. मामा नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकतीस दहा त्रेपन्न.
मला
एक दहा
फायनल काय होईल?
पहिली एक लाख रुपये होते.
दाताला कशी आहेत?
चार सहा आहे.
मागणी कशी झाली?
झाली ऐंशी पंच्याऐंशी मागा.
मागत आहेत.
हा.
फोन नंबर सांगा.
सत्तर वीस बत्तीस चौऱ्याण्णव सत्तर.
मित्रांनो, सध्या बाजारात बैलांची संख्या खूप कमी आहे, तसेच गिऱ्हाईक सुद्धा खूप कमी आहे. त्यामुळे जर तुम्हाला विक्री करायची असतील तर तोट्यातले बाजार आहेत आणि खरेदी करायचे असतील तर फायद्यातले बाजार आहेत. विक्री केले
ती बावनला घेतली.
बावन्नला का?
हा हा.
हे दोन पण पाहता मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
अय नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकावन्न पंचेचाळीस एक्याऐंशी.
हम्म विकायचेत ना? कसे विकायचे?
देऊ नऊ पंचावन्न.
मित्रांनो, तुम्हाला हे दोन फोन खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कोणत्या गावाला मिळतील? छत्रपती संभाजीनगर. सांगितले मालक.
ह्याचं पंचेचाळीस.
फायनल काय होईल?
चाळीस होईन.
दाताला कसे?
जुळलाय दाताला.
हा, याच
हे सहा दात आहे.
सहा दाते. कामाची गॅरंटी?
हो.
काय किंमत होईल याची?
ह्याचं चाळीस पण पस्तीसला देऊ.
पस्तीस ला होईल. यांचं कसे दिले?
ती दिल्यात ऐंशीला.
ऐंशी दिले का? कामाची गॅरंटी?
हो, कामाची आहे ना गॅरंटी.
काय किंमत सांगितली मालक?
सांगाय पंच्याहत्तर हजार आहे.
फायनल काय होईल?
सत्तरला दिलेत.
दाताला कसे आहेत?
चार हजारच्या एक सहा आहे.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस बत्तीस अठ्ठावन्न एकोणनव्वद.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता.
ते पण दिलेलं आहे.
ते कसा दिला?
ते एकतीस हजाराला दिलं आहे.
एकतीस हजार दिला. दाताला कसं आहे?
कडदात.